म्हणता शेतकरी मंडळी, मध्य भारतातील मोठे कृषी प्रदर्शन ॲग्रो व्हिजन हे दरवर्षी नागपूर या ठिकाणी भरते आणि या वर्षीचं म्हणजेच 2025चं कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी मी स्वतः नागपूरला आलेलो आहे आणि आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना घर बसल्या हे कृषी प्रदर्शन पाहता यावं यासाठी हा आपण व्हिडिओ करत आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये चांगलीच माहिती या ॲग्रो व्हिजन कृषी प्रदर्शनाची आपल्याला मिळेल. खरं म्हणजे शेतीमध्ये काम करताना प्रत्येक कृषी प्रदर्शन आपण पाहायलाच पाहिजे, जेणेकरून शेतीमध्ये नवीन काय बदल आहेत याची माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करणार आहे. जवळपास 3 भाग आपल्याला शूट करून घ्यायचे आहेत, कारण ॲग्रो व्हिजन हे कृषी प्रदर्शन फार मोठं आहे, एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही आहे. चला तर सर्वात पहिला जो स्टॉल आहे तो म्हणजे महाराष्ट्र बांबू विकास मंडळ नागपूरचा. यामध्ये बांबूपासून कशा पद्धतीनं वस्तू तयार केल्या जातात आणि त्याची विक्री कशी करावी याची माहिती त्या ठिकाणी आपल्याकडे आहे. तर अशा पद्धतीनं बांबूपासून वस्तू त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. आपण पाहू शकता अतिशय जबरदस्त.
या विषयावर कार्यशाळा सुरू आहे.
वेगळे वेगळे आणि नवीन मशिनरी जे आपण अंदाज करू शकत नाही शेतीमध्ये आलेले आहेत आणि ते फक्त आपल्याला प्रत्येक कृषी प्रदर्शनामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि म्हणून आपण हे कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी पाहायला आलेलो आहे.
आणि हॉल क्रमांक 3 मध्ये ऑफ सीझन भाजीपाला लागवड व बियाणे उत्पादन या विषयावर कार्यशाळा सुरू आहे. या कार्यशाळेनंतर लगेच अवघ्या काही क्षणात हॉल क्रमांक 1 मध्ये सीताफळ व पावसाळी लागवड आणि प्रक्रिया या विषयावर हॉल क्रमांक 1 मध्ये कार्यशाळा होईल.
आता आपण वेगवेगळे सेक्शन त्या ठिकाणी पाहणार आहे. आता हा पहिला भाग आहे, म्हणजे ए सेक्शन आहे, नंतर हा बी आहे, सी आहे आणि डी आहे, म्हणजे 4 ते 5 सेक्शन आहे.
हॉल क्रमांक 2 मध्ये हळद आणि आले लागवड या विषयावर कार्यशाळा होईल.
तर आपण पहिले सुरुवात करणार आहे ए सेक्शनपासून.
आणि हॉल क्रमांक 3 मध्ये ऑनलाईन मार्केटिंग, मार्केट मिरची या.
शेतकरी बंधूंनो, जसं आपण सागवान लागवड करतो, चंदन लागवड करतो बांधावरती शेतामध्ये, तसंच एक महोगनी हे वृक्ष आहे. आपण लागवड केल्यानंतर त्याचे काय फायदे आपल्याला होतात आणि किती पैसे आपल्याला मिळतात आणि यामध्ये खरंच काही शाश्वती आहे काय, काही खोटेपणा आहे काय, काही खरेपणा आहे काय, हे आपण सरांकडून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सागवान शेतकरी लागवड करतात, चंदन लागवड करतात, तर आता हे जे महोगनी आहे हे शेतकऱ्यांसाठी नवीन आहे, तर याचे काय फायदे आहेत किंवा काही तोटे आहेत काय, नुकसान होऊ शकते काय, ही लागवड कशी करावी आणि फायदे काय आहेत?
नमस्कार, मी प्रवीण हेडाऊ, मोहगनी विश्व ॲग्रो कंपनीकडून प्रतिनिधी म्हणून नागपूर विभागामध्ये ॲग्रोविजन येथे 2025मध्ये स्टॉल A77 मध्ये लागवडीसाठी आम्ही आलेलो आहे. तर मोहगनीची जी लागवड आहे ही सलग 10 बाय 10 फुटाच्या अंतरावर आपण करू शकता. त्यामध्ये जिथं तूर, कापूस, मिरची किंवा इतर पालेभाजी जिथं घेतली जातात त्या क्षेत्रामध्ये कमी दलदली क्षेत्र किंवा धान शेतीमध्ये ही पीक घेता येणार नाही.
जर आपल्याला मोहगनीची लागवड करायची असेल तर 10 बाय 10 मध्ये 444 झाडं बसतात आणि या 444 झाडाची लागवड केल्यानंतर शेतकऱ्याला ड्रीप किंवा सलग पट पद्धतीने तुम्ही पाणी देऊ शकता.
बर बर.
4 वर्षापर्यंत शेतकरी आंतरपीक घेऊ शकतात, पण चौथ्या वर्षानंतर शेतकऱ्याच्या शेतावर सावली होईल आणि सावलीमुळे शेतकऱ्याला आंतरपीक घेणं शक्य होणार नाही. अशा वेळेला
सर, लागवड करताना किंवा विक्री करताना याची कुठे परमिशन घ्यावं लागते का?
नक्कीच घ्यावी लागते. पण जसं लागवड केल्यानंतर शेतकऱ्याला जी उत्पन्न म्हणजे मेन मार्केटिंगचा विषय जो आहे, झाडांची मार्केटिंग म्हणा किंवा लाकडाची मार्केटिंग, हार्वेस्टिंग आणि कापणीसाठी जी परवानगी घ्यावी लागतात, जे परवाने लागतात, तर हा सगळं हेडॅक म्हणा किंवा हे सगळं जो त्रास आहे, ही कंपनी बायबॅक पद्धतीनं करून द्यायला तयार आहे.
तुमची आपले हे मिटकॉन कंपनी करते का सर्व?
मोहगनी विश्व ॲग्रो ही कंपनी आहे आमची.
बरं
मिटकॉनचा वेगळा आम्ही सपोर्ट घेतोय.
बरं बरं बरं, ठीक आहे.
मोहगनी विश्व ॲग्रो.
शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं मगून लागवड करून आपल्या बांधावर आपण एक चांगले पैसे त्या ठिकाणी मिळवू शकतो. आणि आपण जसं आपल्या वावरात स्वतःच्या सागवान लागवड केलेली आहे, त्याची कशी निगा आपण राखतो ते आता सर्व माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देतो. शेतकरी बंधूंनो, जसं आपण शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन व्यवसाय करतो, दुग्ध व्यवसाय करतो, कुक्कुटपालन करतो, तसंच रेशीम उद्योग हा जो मोठे शेतकरी करत आहे, तर याची लागवड आपण कशी करावी, याचे फायदे काय आहेत आणि शेतकरी शेतीला जोड व्यवसाय म्हणून याच्याकडे कसं पाहू शकतात, हे आपण सरांकडून त्या ठिकाणी जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी आता आर्थिक नुकसान शेतकऱ्यात होत आहे, सोयाबीन पिकून नाही राहिलं, कापूस पिकून नाही राहिला, तर शेतकऱ्यांना एक आर्थिक मदत म्हणून किंवा एक जोड व्यवसाय म्हणून रेशीम उद्योगकडे शेतकरी पाहतात.
बरोबर
तर या रेशीम उद्योगची लागवड कशी करावी आणि शेतकऱ्यांना याच्यापासून काय फायदा आहे?
आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांनी किमान एक तरी क्षेत्रावर ती झाडांची लागवड करावी लागते.
हेक्टर की एकर?
एक एकर.
एक एकर.
एक एकर, एक एकर किमान 5,500 ते 6,000 झाडं बसतात.
बरं,
ते 5x2 पट्टा पद्धतीने लागवड करायची किंवा 4x2 करता येते. आणि नर्सरी दर्जात लागवड केली की 4 महिन्यानंतर तुम्हाला पहिले पीक घेता येते. त्यानंतर तुम्हाला लागवडी झाल्यानंतर किमान 50 बाय 20 शेड बांधावं लागेल.
50 बाय 20चं.
50 बाय 20 शेड बांधावं लागेल.
बरं,
त्यामध्ये तुम्ही कीटकांचं संगोपन
हे का?
एका महिन्यामध्ये हे पूर्ण्याची लाईफ सायकल एक महिन्याची आहे. एका महिन्यात तुमचे हे कोर्स तयार.
हे पूर्ण जी प्रोसेस आहे समजा, आणि शेवट इथपर्यंत होते.
हो, शेवट इथपर्यंत तुम्हाला कोर्स विकायचा मार्केटला. त्याच्या सामान्य दर आता 500 पासून समोर होत आहे, 500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
हा कोर्स शेतकऱ्यांना विकायचा आहे.
आताही का आता तुम्ही 15 मिनिटानंतर याल ना, हा पाला, हा जो आहे पत्ता राहणार नाही.
आणि एक एकरमधून पहिली बॅच किती किलो तयार होते?
पहिली बॅच 4 महिन्यापासून तुम्ही घेऊ शकता.
किती किलो रेशीम तयार होते असं?
ही शेवटची स्टेज.
आता अंडी पुंजावर डिपेंड आहे.
बरं,
100 अंडी पुंज घेतलं किमान 60 किलो 70 किलो कोर्स काढतात आपल्याकडे.
होते. अच्छा, शेतकरी बंधूंनो, एक आर्थिक नफा शेतकऱ्यांना मिळावा, एक जोड व्यवसाय म्हणून रेशीम उद्योग हा फार चांगला पर्याय आहे. त्यासाठी एका एकरावर आपल्याला रेशीम, आपला जे रेशीम असते किंवा तुती असते याची लागवड करावी लागते आणि ते तुती आपले जे कोश असतात, त्यांचे किडे असतात, यांना खायला दिल्यानंतर एक उत्तम प्रकारे कोश आपले तयार होतात. तर या कृषी प्रदर्शनाची माहिती म्हणजे आणि कृषी प्रदर्शन येण्याचं कारण म्हणजे अतिशय चांगली आणि सखोल माहिती शेतीची आपल्याला मिळते. ज्या माहितीची समजा आपण विचारही करू शकत नाही अशा पद्धतीनं माहिती आपल्याला मिळते, आपल्या कामाची माहिती आहे. म्हणून आपण हा व्हिडिओ घेत आहे. आपण घर बसल्या हे कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी पाहू शकता. म्हणून व्हिडिओ लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कामाची माहिती आपलं येणार आहे. इथं आपलं डॉक्टर पंजाब देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचा सुद्धा स्टॉल त्या ठिकाणी आहे. विद्यापीठाचे नवीन मक्याचे वाण असो, सोयाबीन असो किंवा करडी असो, इतर कुठलेही वाण त्या ठिकाणी इथं आहेत आणि एक चांगलं दर्जेदार बियाणं नेहमीच विद्यापीठाकडून प्राप्त होते. शेतकरी बंधूंनो, वेगळ्या वेगळ्या पुस्तकामधून आपल्याला चांगली माहिती मिळावी त्यासाठी पुस्तक त्या ठिकाणी आहे. रेशीम शेती असो, सोयाबीन असो, ड्रॅगन फ्रूट, सेंद्रिय शेती, निंबू, सुधारित पेरू किंवा इतरही जे महापुरुषांच्या यशोगाथा असतील, सर्वच प्रकारचे माहिती पुस्तक आपल्याला या स्टॉलवर त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर अझोला, जे की आपण शेळीपालन, कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये चा वापर आता नवीन त्या ठिकाणी मोठ्यावर होऊ राहिला. तर हे अझोलाची निर्मिती कशी करावी आणि याचे काय फायदे आहेत हे सुद्धा चांगली माहिती या ठिकाणी आपल्याला मिळेल. वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या मशिनरी असतील, इरिगेशन सिस्टम असेल, हे कशा पद्धतीनं काम करते, त्याचा वापर करून शेतकरी बांधवांचा पैसे खर्च वेळ कसा वाचेल हा दाखवण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. आणि म्हणून गाडीपासून ते पूर्णपणे 100% चांगलीच माहिती या एक्झिबिशनमध्ये आपल्याला मिळणार आहे. जसं की आपल्या घरी जनावरे असतील, पशु असतील, त्यांचं खाद्य असेल, कुठलं खाद्य काय काम करते आणि काय फायदे होणार आहे याची माहिती आपल्याला मिळेल.
आपलं
शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे दुग्ध व्यवसाय असेल, गायपालन असेल, तर सर्वात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे चारा आणि खुराक. आणि खुराकमध्ये आपण गुळपेंडी असेल किंवा इतर जे खाद्य आहेत त्या ठिकाणी इथं आहेत. आता या खाद्याचं विक्री कशा पद्धतीने केली जाते आणि याचे काय फायदे होणार आहेत हे आपण सरांकडून थोडक्यात त्या ठिकाणी माहिती घेणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आपले शेतकरी बांधवांना हे जे चारा आहे किंवा खुराक आहे ह्या खुराक देऊन आपलं दूध कशा पद्धतीनं वाढेल आणि काय फायदे या खुराकचे आहेत आणि किंमत किती आहे?
हां, हे बघा, शेतकऱ्यांसाठी आज खूप मोठा प्रश्न आहे की त्यांची कॉस्टिंग वाचलेली पाहिजे आणि ड्रीपमध्ये काय भरपूर सारे कॉस्टिंग असतात, रेट्स वाढतात त्याच्यामुळे. आणि हे आपलं जर जलारामचं आपण जर पशुआहार दिलं, त्याच्यामध्ये कमी रेंजमध्ये त्यांचं दूध वाढणं आणि त्यांच्या ज्या एक्स्ट्रा फीड आहे त्याच्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे.
ये है जलाराम फीड्स का माखन मिनरल और विटामिन से भरपूर संतुलित पशु आहार।
बरं, याची किंमत किती आहे सर?
याची आहे ट्रिपल डेअरी स्पेशलचं आहे 1300 रुपये बॅगची,
सरकी, सरकी ड्रेप और मक्का चुनी के चुने हुए मिश्रण से बनी है,
एक बॅग किती किलोची?
1350 रुपये बॅग,
जो पशु की
किलो किलो 50 किलोची.
50 किलोची.
बीमारी से बचाव की ताकत और
आणि हे
हे आहे दूध मावा, हे 1050 रुपयाची बॅग आहे, 50
बच्चा लेने की क्षमता को बेहतर बनाता है।
50 किलोला.
किलो,
बरं, ठीक आहे, धन्यवाद सर. अशा पद्धतीनं आपण किंमत पाहिली. हे 1050ला त्या ठिकाणी आहे आणि हे 1300, हे 1350ला, दोन्ही 50-50 रुपये पॅकिंगमध्ये आहे.
1350.
बरं, अशा पद्धतीनं जो खुराक असेल, आता इथं माखन मावा आहे, मलाई मावा आहे, अशा पद्धतीनं खुराक आपण आपल्या दुग्ध व्यवसायाला देऊन एक चांगलं दूध आपल्या वाढवण्यास मदत करू शकतो.
ये है जलाराम फीड्स का कृष्णा पैलेट। मक्के से बनी ये रोगी खुराक पशु का पेट आराम से भरती है, उन्हें रोज की जरूरी ऊर्जा।
शेतकरी बंधूंनो, नागपूरच्या या ॲग्रो व्हिजन कृषी प्रदर्शन जे आपण पाहायला आलो याचा पहिला भाग आपण शूट केलेला आहे आणि नंतरचे 3 भाग आता आपल्याला शूट करून घेणार आहेत. हा भाग आपल्याला आवडला असेल लाईक करा आणि पुढचा भाग याच्यानंतर आपण पहा, चांगली कामाची माहिती आपल्याला मिळेल. धन्यवाद.